श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या <coughs> सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी पौर्णिमेनंतर 5 राशींमध्ये खूप महत्त्वाचे बदल होणार आहेत. तसं तर 12ही राशींना याचे शुभ परिणाम दिसून येत आहेत, मात्र त्यातल्या त्यात 5 अशा महत्त्वाच्या राशी आहेत ज्यांमध्ये हे विशेष बदल तुम्हाला दिसून येणार आहेत. चला तर मग बघूया कोणत्या आहेत या 5 राशी. हे सर्व जे गणित आहे ते पंचांगानुसार ठोकताळे काढलेले असतात. अगदी 100% खरं ठरेल असंही नाही आणि पूर्णपणे खोटं ठरेल असंही नाही. एक राशी भविष्य किंवा एक पंचांगानुसार काढलेले हे अंदाज असतात, ते आपल्यावर कितपत घ्यायचे किंवा त्यातल्या काही गोष्टी चांगल्या झाल्या तर आपलं नशीब समजायचं, वाईट घडल्या तरी आपलं नशीब समजायचं. त्यामुळे राशी भविष्यावर साधारण एक आपण 70 ते 80% विश्वास ठेवू शकतो. 20% मग प्रत्येकाच्या जन्माची वेळ असते, ग्रह तारे प्रत्येकाचे बदल असतात. कुणी नावरस नावानुसार रास बघतं तर कुणी पत्रिकेनुसार रास बघतं. आता हाही प्रश्न मला बऱ्याचदा येतो की ताई नावरस नावानुसार बघायचं की पत्रिकेनुसार? जर तुम्हाला तुमची पत्रिका माहीत असेल, जर तुमची जन्मवेळ माहीत असेल तर कायम जन्म रास जी आहे ती तुम्हाला पत्रिकेनुसार म्हणजे जन्म नावावरूनच बघायची असते. मात्र काही जणांना वेळच माहीत नसते किंवा काही काहींना आपली रासच माहीत नसते. त्यांनी आपल्या चालू नावावर, म्हणजे आता माझं चालू नाव आहे सुनेत्रा आणि माझं जन्मपत्रिकेतलं नाव आहे मेनका, तर मी मेनका नावावरून सिंह रास माझी आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला तुमची जन्मरास माहीत असेल तर त्यावरूनच बघा, अन्यथा तुमच्या चालू नावावरून बघितले तरीही चालेल. चला तर मग बघूया की काय होणार आहे राशी परिवर्तन. होळी पौर्णिमेपासून हे राशी परिवर्तन झालेले आहे आणि शुक्र अस्त होणार आहे. या 5 राशींना पुढील सांगते, त्या खूप सुंदर अनुभव येणार आहे. मार्च महिना हा ज्योतिषशास्त्रासाठी खूप उत्तम, ज्योतिषशास्त्रानुसार एक उत्तम महिना मानला जातो. मोठ्या मोठ्या ग्रहांची युती होणार आहे. ग्रह राशी नक्षत्र परिवर्तन करणार आहे. त्याचप्रमाणे होळीनंतर काही बदल प्रत्येक राशीमध्ये होणार आहेत. 29 मार्च रोजी शुक्र ग्रह सूर्याजवळ जात आहे. मीन राशीत तो अस्त होत आहे, तर पुन्हा 23 मार्च रोजी तो उदित होत आहे. त्यामुळे काही 5 राशींना याचे आर्थिक विशेष लाभ, व्यावसायिक, आर्थिक, कौटुंबिक विशेष असे लाभ होणार आहेत. आता सगळ्यांनाच माहित आहे शुक्र आपल्याला काय काय देतो. शुक्र आपल्याला पैसा, लक्झरियस लाईफ आणि बऱ्याच काही गोष्टी देतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगलाच चांगला फरक पडतो. त्यामुळे आपला शुक्र ग्रह असंही म्हणजे एक राशी वगैरे सोडून द्या, प्रत्येकाने आपला शुक्र, गुरु हे सगळेच ग्रह, तसं म्हटलं तर नवग्रह मजबूत आपल्याला ठेवायचे असतात. नवग्रह मजबूत ठेवण्यासाठी आपल्याकडे नवग्रह चौकी उपलब्ध आहे. ती तुम्हाला देवघरात किंवा हॉलमध्ये दररोज नुसती पुसून हळदी कुंकू होऊन त्याला उदबत्ती दाखवायची आहे. यामुळे तुमचे 9 ग्रह स्ट्रॉंग होतील. कारण आपण कोणत्याही ग्रहाची रोज उठून पूजा करू शकत नाहीये. त्यासाठी नवग्रह चौकी ज्यांना हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून नवग्रह चौकी तुम्हाला हवी असेल तर मागवू शकता. त्याचप्रमाणे आपापल्या राशींप्रमाणे ब्रेसलेट ज्यांना हवे आहेत, सिंह राशीचे असेल किंवा हे मनी मॅग्नेट असेल, प्रत्येक राशीचे वेगवेगळे ब्रेसलेट असते आणि आपल्या आपल्या राशीप्रमाणे घेतले तर ते कामही करते. तर तेही हवे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चला तर आता त्या 5 राशी बघूयात ज्या विशेष फलदायी ठरणार आहेत. त्यातली पहिली रास आहे मेष रास. मेष रास तसं तर कायमच असते. मी जेव्हा जेव्हा राशी भविष्य सांगते तेव्हा तेव्हा मेष रास कायम असते. नंबर 1 लाच ती रास आहे आणि कायम सगळ्यात दुःखातही पुढे असते आणि सुखातही पुढे असते. शुक्र राशी परिवर्तन मेष राशीसाठी शुभ ठरणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे म्हणजे प्रेमी युगुल ज्याला आपण म्हणतो, जी मुले मुली आहेत, जी प्रेमात आहेत, जी लग्न करू पाहतात त्यांचे लग्नही ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा ही आपल्याला हा जो 29 मार्च नंतरचा कालावधी आहे तो खूप चांगला जाणार आहे. कौटुंबिक लाभ म्हणजे कौटुंबिक मदत, आई वडिलांची, पती पत्नीची, भावा बहिणींची एकमेकाला कौटुंबिक मदत सुद्धा खूप छान मिळणार आहे. दाम्पत्य जीवन एकूणच सुखी समाधानी राहणार आहे. करिअर उत्तम राहणार आहे. व्यवसायात नवीन संधी चालून येणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला लांबचा प्रवास करायचा असेल तर तुमच्यासाठी हा महिना म्हणजे या महिन्यानंतर 29 मार्च नंतर म्हणजे एप्रिल नंतर पूर्ण महिना तुम्हाला एप्रिल, मे, जून सगळे महिने तुम्हाला उत्तम आहेत. वळूया पुढच्या राशीकडे. शेवट मी उपाय सांगणार आहे सगळ्या राशींसाठी. वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीसाठी हा 29 मार्च नंतरचा कालावधी अत्यंत लाभदायक दिसत आहे. अडकलेली कामे जी तुमची आतापर्यंत रेंगाळत आहेत ती पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे न्यायालयीन कामे ज्याला आपण कोर्टाची कामे म्हणतो, अडकली आहेत, केस तुमच्या बाजूने होत नाहीये, ते सुद्धा आता तुमच्या दिशेने काम करू लागणार आहे. त्याचप्रमाणे धनसमस्या तुमच्या सुटणार आहेत, पैसा तुमच्याकडे येणार आहे. सासरकडून म्हणजे मुलांना, खास करून मुलींना नाही, मुलांना सासरकडून त्यांच्या मुलीच्या आईवडिलांकडून, भावाकडून मदत मिळण्याचा किंवा एक चांगला हातभार मिळण्याच्या संधी चालून येत आहे. त्याचप्रमाणे तुमचं एकूणच कौटुंबिक, आर्थिक, व्यावसायिक, आरोग्य सगळंच तुम्हाला चांगलं जाणार आहे. आता पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीवर शुक्राची जरा जास्तच कृपा होत आहे, त्यामुळे तुमच्या जीवनात अत्यंत आनंद येणार आहे.
आर्थिक बाबतीत तुम्हाला कुठलाही त्रास एक किमान पुढचे 4 महिने तरी भोगावा लागणार नाहीये, तर तुम्हाला चांगले रिझल्ट जाणवणार आहेत. तुमच्या नशिबाची सुद्धा तुम्हाला चांगली जोड मिळणार आहे. काही वेळेस बघा सगळं काही होतं पण नशिबाची जोड मिळत नाही, तर तुम्हाला आता नशिबाची जोड सुद्धा मिळणार आहे. व्यवसायात उत्तम आहे, नोकरीसाठी सुद्धा उत्तम आहे. नवीन व्यवसाय काढू इच्छित असाल तर नवीन व्यवसाय काढू शकता. नवीन नोकरी बघायची असेल एखादी चांगली तर इंटरव्ह्यू देऊ शकता. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये ज्यांना बदली हवी आहे, म्हणजे ज्यांना दुसऱ्या कुठल्या गावी वगैरे शिफ्ट व्हायचं आहे किंवा परदेशात शिफ्ट व्हायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा संधी आहे. तर त्या कार्यक्षेत्रात तुम्ही थोडंसं पुढे वळून बघा की तुम्हाला त्यामध्ये उत्तम संधी लाभणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रयत्न सोडू नका. पुढील रास आहे सिंह. सिंह राशीला सुद्धा शुभफळ मिळणार आहे. सिंह राशीला शुभफळ मिळणार आहे. तसं तर सिंह राशीला आता शनीची ढैया म्हणजे शनीची पणोती चालू आहे 2.5 वर्षासाठी. त्यातले आता 7-8 महिने गेले, अजून 2 वर्ष आपल्या सगळ्यांना काढायचे आहेत. सिंह राशीला खास करून आता शनीची ढैया चालू आहे, त्यामुळे थोडा तब्येतीत त्रास जाणवतो, आर्थिकसाठी त्रास जाणवतो. पण करत राहिलात, करत राहिलात, करत राहिलात तर यश तुमच्याच हाती आहे. तुमच्याच असं नाही, 12 राशींसाठी सांगते. शनीची पनोती असू दे, काही असू दे, जर आपण कर्म आणि कष्ट एकदम 100% देत गेलो ना तर आपल्याला तसं तर कशाचाच परिणाम होत नाही. पण काही ग्रहताऱ्यांचे बदल असतात जे आपल्याला स्वीकारावे लागतात आणि त्याप्रमाणे चालावं लागतं. सिंह राशीला शुक्राचे फळ चांगले म्हणजे शुभ फळ मिळणार आहे, सुख शांती मिळणार आहे. त्याचप्रमाणे व्यवसाय, नोकरी यामध्ये सुद्धा तुमची वाढ होणार आहे. आजारपणातून थोडेसे तुम्ही आता मोकळे होणार आहात. ज्यांचे लग्न ठरत नाहीये, लग्नासाठी प्रयत्न तर चालू आहेत मात्र लग्न ठरत नाहीये, अशा लोकांचे म्हणजे मुलांचे किंवा मुलींचे लग्न ठरण्याचे सुद्धा योग जुळून येत आहेत. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हळदीचे पाणी थोड्याशा जास्त पाण्यामध्ये किंचितची हळद घेऊन तुळशी मातेला घालायचं आहे पाणी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत तुळशीला 21 प्रदक्षिणा दररोज फक्त रविवार सोडून एकादशीला सोडून घालायचे आहे. सिंह राशीच्या जातकांनी त्यांचे लग्न लवकरात लवकर ठरेल. शेवटची आणि पाचवी रास कुंभ फायदेशीरच आहे, बोलायलाच नको, अत्यंत फायदा देऊन जाणार आहे. मान सन्मान मिळणार आहे तुम्हाला. जिथे आतापर्यंत तुम्हाला मान सन्मानाची अपेक्षा होती मात्र मिळत नव्हती, अशा ठिकाणी तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. धनलाभ दिसून येत आहे. त्याचप्रमाणे कौटुंबिक स्थिती उत्तम, पती पत्नी, आई वडील, भाऊ बहीण, जे काही तुमची एकूण जी आपली नाती असतात, ठराविक नाती असतात, त्या नात्यांमध्ये भरपूर प्रेम आणि सपोर्ट तुमच्या दिसत आहे. त्याचप्रमाणे प्रवासाचे योग दिसत आहेत. फक्त प्रवास करताना थोडीफार तुम्हाला काळजी घ्यायची आहे, जसे की बाहेरचं खाणं, बाहेरचं पाणी हे तुम्हाला घ्यायचं नाहीये. अशा पद्धतीने आरोग्य, नोकरी, विवाह, कौटुंबिक सगळ्यासाठीच कुंभ राशीला उत्तम आहे.
आता बघूया पाचही राशींसाठी तुम्हाला उपाय सांगते. तर पाचही राशींनी काय करायचं आहे, दररोज घरामध्ये संध्याकाळच्या वेळेमध्ये उदबत्ती, दिवा सगळं काही करायचं, एक आसन घ्यायचं आणि हनुमान चालीसा दररोज जोरात वाचायची आणि हनुमान स्तोत्र आणि हनुमान चालीसा या सगळ्याच, म्हणजे तसं तर 12 राशींनी हनुमान चालीसा दररोज वाचा आणि त्यासोबत रामरक्षेचं पठण करा. रामरक्षेचं पठण करताना 2 उदबत्त्या लावून त्याचा जो अंगारा असतो तो प्रत्येकाला घरातल्या लावा. खूप शुभफळ तुम्हाला देईल आणि हा उपाय तुमच्यासाठी खूप चांगला काम करेल. तर हे होतं भविष्य. उद्या सुद्धा एखादा याच टाईपचा व्हिडिओ मी ठेवलेला आहे, काढून ठेवलेला आहे, तोच घेऊन येईन. तोपर्यंत सगळ्यांना स्वस्थ राहा, काळजी घ्या. काही वस्तू मागवायच्या असतील कृपया व्हॉट्सअपवर मेसेज करा. रिप्लाय देईपर्यंत काही करू नका. जेव्हा मी लिहायला बसते तेव्हाच मी रिप्लाय देते. म्हणून तुमचे अजून ब्ल्यू टिक मार्क आले नसतील तरी घाबरून जाऊ नका. लिहायला बसल्याशिवाय ते येणार पण नाही. पॅनिक होऊ नका की आमचे पैसे दिले आता काय, तसं काही होणार नाही, तुम्हाला वस्तू मिळतील. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. आज कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मला सांगायचं आहे की तुम्ही मला कुठल्या जिल्ह्यातून बघत आहात. हा आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न आहे. मलाही कळू दे की मला कुठून कोण बघतं, कारण मी कुठे आहे हे सगळ्यांना माहीत आहे, पण तुम्ही कुठे आहात हे आपल्याला माहीत नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी लिहा की ताई मी इथून तुला बघत आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ऑलच्या बटनवर नक्की क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.